नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति दहा किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
रुपये, एकशे एक रुपये. आओ अच्छा आगे ना, थोडं आगे ऐसे वक्त लगेगा परसों. सात सात आठ नऊ दहा रुपये. ओ सुनो भाई, आगे आओ. बोला देखो, एकशे दहा रुपये. ओ काटू अरे कोणी. एकशे दहा रुपये, अकरा बारा तेरा चौदा पंधरा. येस करा. आठ बीसी पन्नास रुपये, साठ रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये. बोला तुम्हाला एकशे पन्नास रुपये. गुड्डू बाय करो. चाळीस पिशवी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, शंभर, शंभर, एकशे पाच, दहा, पंधरा, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये. कोण बोलतो का?
शकील.
काय ना तुमचं?
घे घे घे.
एकशे वीस झाले. मराठी भाषा कळते का? इंग्लिश मध्ये बोलू? हा, मग एकशे वीस झाले. कोणता बोलता का? एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये. कावडे तुला बोलता का रे? ते तुला बोलता का रे? एकशे पंचवीस त्यांचे, तुझे नाहीये.
एकशे सव्वीस.
सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकशे पुढे तीस रुपये.
अठ्ठावीस.
कवडे झाले तुम्हाला बोलता का? एकशे तीस रुपये कवडे करा. चला पुढे. किती पिशवी रे?
चला, एकशे तीस रुपये कवडे.
चला पुढे. बोला शेटबीट गुड्डू भाई. ओ गुड्डू भाई, रुपये, तीस रुपये, पस्तीस, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पंचावन्न रुपये देऊ का?
छत्तीस.
घ्यायचे. One double five, one double five. सव्वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे पस्तीस, छत्तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये. माझे नाही बरं का, माझे नाही. एकशे पंचावन्न देऊ का रे बाबा? एकशे पंचावन्न सोनू रुपये, नव्वद, पंच्याण्णव, शंभर रुपये, एकशे पाच, दहा, पंधरा, वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस झाले चंदूबाईचे देऊ का रे? एकशे पंचवीस रुपये चंदूबाई करा. हे किती? पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये करू का? पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस देऊ का? शेहेचाळीस रुपये काय करू? एकशे शेहेचाळीस देऊ का? एक देऊ का कुठं भाई? वन फोर्टी सिक्स आदनान भाई. चला पुढे. पंचवीस पिशवी बोला बीट.
ओ दादा, तिकडे.
हे अदनान, हे गोले गोले बोलो, गोले गोले.
नहीं शेट, नहीं चलता.
पंधरा वीस रुपये, एकशे पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस रुपये. कापरे ही कापरे ही कापरे. वीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये. अरे एकशे पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास झाले. एकशे पन्नास तुला बोलतं का? तुला बोलायचं का बाबा? एकशे पन्नास काय करू? अरे तुम्हारे भी नाही, उसके भी नाही. एकशे पंचावन्न रुपये गुड्डू भाई करो. One double five.
एकशे दोन तीन चार रुपये, एकशे चार पाच रुपये, एकशे दहा करू का तुझे? एकशे दहा झाले देऊ का? एकशे दहा रुपये पप्पू पास हो गया. चला पुढे. तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, अकरा, बारा, पंधरा देऊ का? त्याचे पंधरा, एकशे पंधरा कवडे, आठ रुपये पप्पू. नऊ का बाळा आणत होई. हॅलो, चालेल. कांदे प्लॉट रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे बारा पिशवी एकशे वीस रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस, चाळीस रुपये, पंचेचाळीस, पन्नास रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे बावन्न रुपये, एकशे त्रेपन्न रुपये, एकशे चौपन्न रुपये, एकशे बारा पिशवी एकशे चौपन्न रुपये,
हाँ भैया.
एकशे चौपन्न रुपये करू पंचावन्न, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे बारा पिशवी एकशे पंचावन्न रुपये.
हाँ हाँ. कांदा अच्छा कांदा चार सौ.
सुनो देने का दो इनका होगा, तुम्हारा नहीं, तुम्हारा भी नहीं, तुम्हारा भी नहीं, तुम्हारा भी नहीं.
इनको दे दो.
एकशे पंचावन्न रुपये खडा गायकर. एकशे नव्वद, पंच्याण्णव, शंभर, सतरा गोल्टा, एकशे पाच, दहा, पंधरा, वीस, एकवीस, पप्पू भाईचे पंचवीस देऊ क्या? एकशे पंचवीस रुपये पप्पू पास हो गया. हो सतरा. बोला बीट. ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शंभर रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये. सर्व गवडे एकशे तीस रुपये लगेच तीन वार, एकदम सोपं. एकशे तीस मध्ये माझ्याकडे तिसरा किती घ्यायला लगेच उभे मागं. हा, माझ्याकडे ऑर्डर लगेच फोन टाकला टाकला त्याला. ते एकशे तीस मध्ये कोणी घ्या, तुला देऊ बरं पप्पू, तुला पाहिजे का गावडे? एकशे तीस रुपये कवडे. चला पुढे. एकशे वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस, पन्नास रुपये, एकशे पंचावन्न, साठ रुपये. कुठं बाई करा पुढे किती? पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस, पस्तीस, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये. ए किती का आपला एक रुपये काय करू भिडे बाई? एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पन्नास पिशवी नाही, एकशे पन्नास रुपये. ज्ञानचंद पंचवीस, सोनं पंचवीस. अरे तुमल्या दोन गोळा बोला बी एक. एकशे वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये. गुड्डू भाई करो. वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, सोनू गुड्डू भाई करो. पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी रुपये, नव्वद, पंच्याण्णव, शंभर रुपये, एकशे पाच, दहा रुपये.
शंभर, एक, अकरा,
पप्पू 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 काळे बोलतो. चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, बत्तीस, चौतीस, पस्तीस, चाळीस, एकशे पंचेचाळीस रुपये.
वीस, तीस, एक्केचाळीस.
बिडवाई करा. नाव लगायला तुम्हाला हे किती?
हा नाव म्हणून तर मग
एक शंभर रुपये. एक एक पाच दहा पंधरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस एकशे पंचवीस रुपये पप्पू व्हायचे. छब्बीस रुपये. सव्वीस एकशे सव्वीस करा आभान. एकशे पंचवीस रुपये.
तीस रुपये.
एकशे तीस रुपये.
पैतीस.
एकशे पस्तीस रुपये. एकशे चाळीस रुपये.
एक्केचाळीस.
एकशे एक्केचाळीस रुपये. पंचेचाळीस रुपये.
बघा.
एकशे सेहेचाळीस रुपये.
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस रुपये. एकशे अठ्ठेचाळीस रुपये. सोळा पन्नास रुपये. किती पिशवी आहे? एक्क्याण्णव पिशवी. एकशे पंचावन्न नको करू, नक्की करू. पन्नास त्यांचे देऊ. एकशे पन्नास देऊ का रे? हे देऊ का रे? एकशे अकरा शुभा नका ना यार. एकशे एक्कावन्न रुपये. One double five one one five one.